आज सोमवार, 7 तारीख आहे. नेहमीप्रमाणे आपला जो उपक्रम आहे, जो वार, जी तारीख, तो पाढा आणि त्याच्या समोरचे सुद्धा पाढे. तर आज आपण 7चा पाढा, 17चा पाढा आणि कितीचा पाढा बोलणार आहोत? 27चा पाढा बोलणार आहोत. आणि सर्वांनी माझ्यासोबत ते बोलायचं आहे. चला, बोला मग. 7 0 0, 7 एके 7, 7 दुनी 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाचे 35, 7 सहे 42, 7 साते 49, 7 आठे 56, 7 नव्वे 63, 7 दहे 70. हा, अशाच आवाजात मोठ्यानं बोलायचं असते. आलं का लक्षात? रेडी? आता 17चा पाढा. 17 0 0, 17 एके 17, 17 दोन्ही 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68, 17 पाचे 85, 17 सहे 102, 17 साते 119, 17 आठे 136, 17 नव्वे 153, 17 दहे 170. त्यानंतर 27चा पाढा. 27 0 0, 27 एके 27, 27 दोन्ही 54, 27 त्रिक 51, 27 चौक 108, 27 पाचे 135, 27 सहे 162, 27 सहे 189, 27 आठे 216, 27 नव्वे 243, 27 दहे 270. व्हेरी गुड, छान बोलला, पण मोठा आवाज, याच्यापेक्षा मोठा आवाज नाही पाहिजे, थोडासा लहान आवाज पाहिजे. रेडी? हे लिहून काढा. मी थोडंसं.